बस आले ज्याच्यात आपण घरी जाणार आहोत आणि परतीचा प्रवास तुम्हाला दाखवणार आहे मी या ब्लॉगमध्ये. मी इथं आपटलो ते बघायला आलास काय? चला साईराम, गणपती बाप्पा.
मोरया.
बस सुटली आपली.
साईनाथ महाराज की जय.
जय.
चला हे बघा तयार आहे.
कसली उशी बिशी घेऊन आला यो.
पुढच्या वर्षीची वाट बघायची आहे.
परत पुढच्या वर्षीची वाट बघायची आहे.
पुढच्या वर्षीची वाट बघ.
चला सकाळचे 5 वाजायला आलेत आता आणि पोहोचलो आपण उरण 4 फाट्याला. नमस्कार मंडळी, मी Hiten Thakur तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर मंडळी, कालचा व्लॉग शिर्डीचा बघितलात. काल खूप असं दमलेली होती पोरं म्हणून नीट व्लॉग पण नाही झाला. बाकी खरेदी वगैरे केली, परत एकदा जाऊन बाबांचे दर्शन घेतले, द्वारकामाईचे दर्शन घेतले आणि चावडीचे दर्शन घेतले. तर आता आम्ही चाललोय घरी, म्हणजेच तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे तो म्हणजे परतीचा प्रवास आजचा. आणि स्लीपर बसने आपण चाललोय मस्तपैकी. आणि बघा आमची सगळ्यांची आता पॅकिंग वगैरे चालू आहे. पॅकिंग झाली का आमची बस आहे. कितीची बस आहे?
आपली 10ची बस आहे.
10ची बस आहे ना आपली. हां, सगळ्यांची. यो तर नुसतं आल्यापासून लोलतच आहे, पाणी पिते खाते ना लोलते बस. बाकी हे बघा कुणाल, सागर, चैतन्य आणि प्रितेश दादा, आम्ही सगळ्यांची आता तयारी झाली. ए, झाली काय तुमची तयारी?
आमची तयारी झाली.
ओके, आता फक्त रूम सोडायची आहे आणि त्याच्यानंतर रूम सोडल्यानंतर आम्ही जाऊ जेवायला, त्याच्यानंतर मग घरी, बरोबर ना? हा, आणि हे सगळ्यांना मी मिस करीन, प्रितेश दादाला वगैरे. राजदीप दादा, ओके, झाली तयारी सगळी?
ओम साईराम. झाली तुमची तयारी झाला, कारण का आपल्याला 9 वाजता रूम सोडायची आहे लवकर.
आमची झालेली तयारी आहे.
आमची झाली, आम्ही सगळी पॅकिंग वगैरे केलंय. बाकी चला, ओम साईराम.
ओम साईराम.
याला मिस करीन मी, याला खास कर सगळ्यांना मिस करीन मी.
जय श्रीराम.
आम्ही पण मिस करू सगळ्यांना.
नाही, घरी गेल्यावर विसरेल यो. यो काय मिस करणार आहे आपल्याला?
हा.
काय काय?
घरी इथनं गेल्यावर तू आम्हाला मिस करशील.
सांगतोय का मी?
अरे मग आता एवढे म्हणजे मजा केली.
यो घरी गेल्यावर विसरल, घरी गेल्यावर विसरल यो.
नाही, मी नाही विसरणार.
नाही, तू विसरणार आम्हाला.
मग नाही.
ए, यो काय बोलला?
चल. काय म्हणजे
चायनीज खायला जायचं आहे, चायनीज वर जायचं आहे भाई.
तुम्ही इथं आपटलो ते बघायला आलास काय?
दोन नंबरला का आणलास?
तुमची सगळ्यांची लिफ्ट मध्ये पण भांडणं.
अरे याला बघ ना.
माहिती तुमचे तर आहे मुंबईला लिफ्ट. चला आम्ही सगळी जण आता जेवायला आलोय आणि यांनी बघा काय केलं, जो नीमचा पाला भेटते ना साईबाबाच्या इथं, तो फोनच्या कव्हर मध्ये ठेवलाय.
काय पण सांगू नको.
जवळ आलो मी.
जेवून वगैरे आलो आणि हे बघा आता चाललोय, बॅग वगैरे आता बाहेर काढू. बस आलेली आहे आपली आणि बसमध्ये बॅगा टाकून घरी स्लीपिंग गुड अँड नाईट. हे बघा चला समोर बघताय आपली बस आलेली आहे आणि आपले मित्रांनी बघा किती पेरू घेतलंस, किती घेतलंस? 15 पेरू घेतलं बोलते. आणि हे बघा <laughs> ए अरे बाबा बाबा इथं बघा यो काय करतय. <laughs> हा चाललो चाललो. कसं आहे तुम्ही कुठे बस,
आम्ही गाडी येऊ,
कुठले बस मध्ये चाललात?
आम्ही गाडी गेले.
गाडी कुठली? एर्टिगा आहे, म्हणजे आर्टिगा गेले हो काय तुम्ही? तू चाललास आज तू वस्तीला एक दोन स्पेशल काय ती बा आमची बस आले, झोपून जाऊ झोपून, म्हणजे स्पेशल केली हो तुम्ही.
स्पेशल आहे ना आम्ही, तुम्ही सगळे हो त्याच्यात, आम्ही आमची वेगळी आहे.
ए चला दुर्वेश बाय, तुम्ही पण आरामात जा.
हा सावकाश जा.
चल दुर्वेश, पुढच्या वर्षी आता भेटू.
आता वर्षभर पुन्हा वाट पाहावी लागणार.
पूर्ण वर्षभर वाट पाहावी लागेल, पण आपण भंडाऱ्याला भेटूया.
भंडाऱ्याला भेटूया चल.
ए भेटू भंडाऱ्याला, येशील ना? मंडळी समोर बघताय आपली बस आहे ती आलेली आहे आता आणि सगळा सामान वगैरे आता लोड करतोय आपण याच्यात. मुंबई ते शिर्डी लिहिलाय. ए यस नाही तू जा मग त्यांच्यासोबत आर्टिकामध्ये. सगळा मस्तपैकी स्लीपर बस. काय कौशल पाटील, कौशल पाटील पामले सामान वगैरे लोड करतात. निघालोय. ठीक आहे साईराम भाऊ दादा मदत करते.
या समोर ठेव, काढायला बऱ्या पडतील.
आता जोश वाढला ना व्हिडिओ काढा.
अरे बाबा असा काही नाही. चला तर मग आता हे बघा आपली बस आहे ते आलेली आहे. स्लीपर बस आपण जी बुक केली ती आलेली आहे आणि सगळी जण बॅगा वगैरे टाकतात. तू होतास अजून? मला वाटलं गेलास तू. होतास काय? साईराम, ओम साईराम.
ओम साईराम.
आरामात जा.
हो, तू कुठं आलास मग?
आम्ही मुलेखंडला ही याच्यातच चाललोय.
मग मी हाय त्याच्या.
हा हा चला, एकट्यासाठी स्पेशल आहे का ही? आणि ही दोघांसाठी आहे.
A1 जोडी आमची अलिबाग उरण, अलिबाग उरण डायरेक्ट.
A1 जोडी बिनजोड. अरे बाबा राज आहे साईडला, चैतन्य खालती.
नंदुली
लव्या कोण आहे सोबत? ओके
इथं कोण नाही, इथं आई.
ए एकटाच आज इथं कोण आहे?
इथं आई. आधी पाहिजे चेतन आई.
आणि चला साईराम,
तुमच्या टेन्शन ऍडजस्ट करा.
जा आरामात, बाय. ओम साईराम, बाय. साईराम चालला. रोज बघताय आपला भक्ती निवास. काल आपण इथं राहिलो आणि आता समोर आपली बस आले ज्याच्यात आपण घरी जाणार आहोत. आणि परतीचा प्रवास तुम्हाला दाखवणार आहे मी या ब्लॉगमध्ये. बस बघा आपली.
तुला काय सगळे तर व्हिडिओ काढायला चल जा जा.
<laughs>
सगळे तर व्हिडिओ काढायला पाहिजे ना म्हणजे. याला का चेतन झोपलाय त्याचा काढ.
कोण चेतन काय बोलणार आहे? चेतन काय बोलशील तू?
काय काय शब्द नाही.
काय
झाले सुखाचे दिवस संपले, आता वाट बघायची, पुढच्या वर्षीची वाट बघायची.
परत पुढच्या वर्षीची वाट बघायची आहे. आता हे बघा आरामात आपण स्लीपर बस मध्ये जाणार आहोत. थोडा थोडा ऍडजस्ट करायचा आहे पण आम्हाला, कारण थोडासा मध्ये प्रॉब्लेम झालेला. करशील ना ऍडजस्ट?
एक सीट जागा आहे फक्त एका पुरती, माझ्या पुरती.
याच्यात बसीन मी.
नाही बसलास मग.
राहीन तू का चैतन्य? ए चैतन्य ऍडजस्ट कर. बघा चाललो, परतीचा प्रवास आपला सुरू झालाय स्लीपर बस मध्ये मस्त. आणि जी तिघ तिघ ऍडजस्ट झालीत ना त्यांना 700 रुपये परत भेटणार आहेत ना. म्हणजे ही तिघ आता ऍडजस्ट झालीत, 700 रुपये भेटतील, ते मला द्या. काय तुमचे 700 रुपये भेटतील ते मला द्या.
ठीक आहे, मग तू आम्हाला पहिले 1400 दे.
कसले?
तू दे, मग आम्ही देतो तुला 700.
अरे मग मी हे करते ना, तुला स्पॉन्सर करते.
नको स्पॉन्सर तुझे आम्हाला.
अरे असू दे गे.
हे आम्ही त्याला स्पॉन्सरशिप साठी केलाय तयार. टी शर्ट सांगितलंय त्याला, दिल्या त्याने, दिल्या त्याने, शब्द दिलाय.
दिल्या त्याने आणि मी बघितल्या बघितल्या. बॉन्ड पेपरवर लिहून देते, देणार नाही तू टी शर्ट.
तू काय बघ, आम्ही घातल्या, आम्ही घातल्या, आम्ही घातल्या, आम्ही घातल्या,
घातल्या घातल्या आम्ही, आमच्यात तरी घातल्या. हा बघ त्याचा विश्वास आहे प्रितेश दादाचा. हे भाऊचा काय चाललंय काय माहिती मगाचपासून. बाकी ओके ना, तिघं ऍडजस्ट झाले ना?
आम्ही ऍडजस्ट,
आम्ही 1200 रुपये भरलेत, मी आरामात झोपून जाईन, नको ते 700 रुपये परत.
आम्ही पण आरामात झोपू बाई.
हा तुम्ही बारके आहात ना.
बाई, आमचा हे बघ फक्त
काय बाकी चला आता मस्तपैकी
इकडे थांब, थांब, मला
एकदम कम्फर्टेबल गुड अँड नाईट. आता ह्यांचा ऍडजस्टमेंटचाच विषय अजून चाललाय. बाकी आपण एकदम मस्त 1200 रुपये पूर्ण भरून 1200 रुपये सीट घेऊन चाललोय. तुम्ही राहा ऍडजस्ट करत, आम्ही चाललो आरामात.
आम्ही ऍडजस्ट झालेला आहे, आमचा काय प्रॉब्लेम नाही.
700 रुपये घेतले तुम्हाला, आता काय प्रॉब्लेम असेल? चला साईराम, गणपती बाप्पा.
बस सुटली आपली.
SaiNath महाराज की जय.
जय.
चला हे बघा तयार आहे.
कसली उशी बिशी घेऊन आला यो. आला गडी एकदम एक्सपर्ट आहे.
माझी पण उशी होती रे, पण आतमध्ये खाली आहे, लिखित गेली.
जाऊ दे जाऊ दे. चला परतीचा प्रवास आमचा सुरू झालेला आहे.
चादर आणली ना.
बोला गणपती बाप्पा
मोरया, साई बाबा की.
जय. माईक बिक लावून तयार आहे. राज काय बोलतो?
काय नाही, हे बोलतात 300 आपले 500 रुपये रिटर्न देतात. 500 मला देत असतील तर मी इथं खालती झोपतोय.
700 देतात ना?
500 देत असतील तर मी इथं झोपतोय. आपल्या काय शिर्डीला सवय आहे आपल्याला, कुठं पण झोपायची आहे.
अरे बाप,
आपले आहे सामान लगेच मांडला आहे, लगेच झोपला आहे.
म्हणजे इथं झोपायला तयार आहे. 500 परत देत असतील तर?
हो, 500 देत असतील, 700 रुपये देईन मी तिकीटचे, चालतील.
हा
500 देत असतील तर मी झोपतो रिटर्न इथं. आता काय माणसं झोपतील आपली सगळी.
जाऊ दे, 500 रेडी आहे. तुझा काय म्हणताय? प्लेन झोपायचा काय?
खाली काय ते लोला बस गाडी
तो बघ, तो बघ, लवेश बघ. चला सकाळचे 5 वाजायला आलेत आता आणि पोहोचलो आपण उरण 4 फाट्याला. तर पुढं आलोय आपण आंबेनगर पर्यंत. काय मस्त झोप लागली, काय भेटलाच नाही शूट करायला. आणि यो बघा वटवागलाच होतो, काय जागा आहे.
मग रस्ता नको दाखवायला, तुम्ही झोपलो.
ए उठला काय तो?
ना उठ बोलते मी राहते बोलते परत जाते शिर्डी.
यो यो बघा यो पण.
ए बोरवलीला चालले बस, जातच काय सागर?
ए आता चल, काय पाणी टापू अर्धा.
ए बोरिवलीला बस चालले हो. नाही रे, त्याला इथनं जात का विचार, बोरिवलीला चाललंय.
ए येत जातच मुंबईला डायरेक्ट.
अरे घाई नको करू.
घाई नको करू, थांबतीन ते. काय राहिलंय काय बघ.
अरे तुला रिटर्न सांगतो रिवर्स परत येशीलच मुले सांगला.
हे राज चला घरी. अवतार बघा आपलो. यो बघा झोपेच्या गोळ्या. राम. चला ओम साईराम.
आलो आता घरी, 5 वाजले आणि घरी पोहोचलो आपण आता. मस्त प्रवास झाला, आता झोपतो आरामात. आलो, काहीच टेन्शन नाही झाला बसमध्ये, स्लीपर बसमध्ये एकदा जर झोपलो ते डायरेक्ट उठलो उरण 4 फाट्याला, जेव्हा आपले मित्र चाललेली 4 फाट्यावर उठलो. तर डायरेक्ट आलो. उद्याच बॅग वगैरे सगळं काढू आणि उद्याच बघू. चला सगळा ओके ना? प्रवास झाला सागर आपला?
एकदम मस्त प्रवास झाला आपला.
मस्त झोपून आलास ना स्लीपर बसमध्ये? मस्त झोपला तो पण झोपला आणि मी पण मस्त झोपून आलो. चला, ओम साईराम, good night, sorry good morning, पण आमची गुड नाईट.